वाळकीमध्ये धर्मनाथ उत्सवानिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहामध्ये ज्ञानेश्वर तांबे यांनी आवाहन केलं. आपल्याला मिळालेला मानवी देह हा अमूल्य असून लहानपणीच आपल्या मुलांना संस्कारांचे बाळकडू पाजणं गरजेचं आहे. मातोश्री जिजाऊंनी शिवबाला घडवलं, आपणही आपल्या मुलांना सत्य आणि धर्माची शिकवण द्यावी, पुढे उच्च शिक्षित करावं असं आवाहन ज्ञानेश्वर महाराज तांबे यांनी केलं. नगरमधील वाळकीतील श्री धर्मनाथ महाराज उत्सवानिमित्त शनिवारी 10 ऑगस्टला ते 17 ऑगस्टपर्यंत आयोजित अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सोमवारी 12 ऑगस्टला सायंकाळी 7 ते 9च्या दरम्यान तांबे महाराजांचं कीर्तन सेवा झाली. यात त्यांनी सांगितलं की टिचभर पोट भरण्यासाठी मोठीच उठाठेव करावी लागते. संस्काराविना आजची पिढी भरकटली असून वृद्धाश्रमात गरिबांपेक्षा श्रीमंतांचेच आईवडील असल्याचं पाहायला मिळत आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी मुलांवर सत्य, धर्म आणि संस्कारांची लहानपणी शिकवण आणि पुढे उच्च शिक्षण देणं गरजेचं असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. सप्ताहाची 16 वर्षांपासूनची ही परंपरा चालू असून कोरोनामुळे 2 वर्ष सेवा खंडित होती. धोंगडे गुरुजी राहुरी राजाराम कासार यांनी सप्ताहाची परंपरा चालू केली. त्याच्यानंतर गुलाब तात्या कासार, त्रिंबक कासार, तिवृत्ती कासार यांनी ही सेवा पुढे चालवली. तिघाही जणांचं निधन झाल्यानंतर सर्वच तरुण आणि ग्रामस्थांनी एकत्र येत सप्ताहाची परंपरा चालू ठेवली आहे.